एका हाताला आम्ही ठेवणार नाही. हे देवाभाऊचं सरकार आहे. आता संध्याकाळी आडवे तिडवे जेव्हा दांडे पडतील ना तेव्हा कळेल.
नमस्कार. औरंगजेबाची कबर हटवण्यावरून वाद सुरू झाला आणि तो थेट दंगलीपर्यंत पोहोचला आणि जे घडायला नको होतं तेच नागपुरात घडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समोर येत शांततेचं आवाहन केलं, मात्र परिस्थिती हाताबाहेर गेली होती. आज हाच विषय विधानसभेतही गाजला. गेल्या काही दिवसांपासून नितेश राणेंसारखे मंत्री जे विधानं करतायत तेच याला जबाबदार असल्याचं विरोधक सोडा, सत्ताधारी आमदारच म्हणतायत.
इफ्तार पार्टीचे फोटो आहेत की राणे साहेबांचे, तुम्ही बघा, एक फोटो आहे की त्यांनी मागच्या काळात इफ्तार पार्ट्या पण केल्या. असं हिंदू मुस्लिम बिचारे त्यांना त्यांचे रोजीरोटीचे प्रश्न आहेत, का असं चिघळवत आहे वातावरण?
त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी nitesh rane यांना बोलावून घेत तंबी दिल्याचीही बातमी आली. मात्र हे सगळं घडून देखील nitesh rane कुठेच नरमल्याचं पाहायला मिळालं नाही. त्यांची विधानं ही सुरूच होती.
आता एका हाताला आम्ही ठेवणार नाही. त्यांना दाखवू काय असतं. हा काय त्याच्या अब्बाचा पाकिस्तान नाही आहे की पोलिसांच्या अंगावर तू जाणार आणि आम्ही गप्प बसणार. हे देवाभाऊचं सरकार आहे. आता संध्याकाळी आडवे तिडवे जेव्हा दांडे पडतील ना तेव्हा कळेल कसं पोलिसांवर हात उचलल्यावर काय होतं.
यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी कोण nitesh rane, nitesh rane हे एकटे करूच शकत नाहीत, त्यांना नक्कीच कुणाचा तरी सपोर्ट असल्याचं भास्कर जाधव यांनी म्हटलंय.
कळत नाही कोण nitesh rane. मी खरं तर त्यांचं नाव सुद्धा घेत नाही. कोण nitesh rane, त्यांना कशा करता एवढं मोठं करायचं? त्या नितेश राणेंच्या वक्तव्यानं एवढं मोठं सगळं घडेल अशी अपेक्षा करणं म्हणजे त्यांना फार मोठं केल्यासारखं होतं. ह्या नितेश राणेच्या पाठीमागे बोलवता धनी कोण आहे? निलेश राणेंना बोलवता कोण आहे? निलेश राणेंच्या पाठीमागे सरकार असताना, ते सरकारमध्ये असताना ते असं बोलू कसं शकतात? त्यांना गप्प का केलं जात नाही? आणि म्हणून याच्या पाठीमागं कोणतरी एक व्यक्ती आहे, यापेक्षा याच्या पाठीमागं एक संघटना आहे आणि हे संघटनेच्या माध्यमातून हे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जातोय.
आता तो व्यक्ती कोण, तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.